माळ बंगला जागा खरेदी घोटाळ्याची चौकशी करून महानगरपालिकेच्या मालकीची जागा विकत घेणारे व देणारे यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे निवेदन मनसेच्या वतीनं मनपा आयुक्तांना देण्यात आलं. मनसेचे नितीन शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आज मनपा आयुक्तांना हे निवेदन देण्यात आलं. सांगली महापालिकेनं आपल्या ताब्यातील माळ बंगला येथील जागा जलशुद्धीकरण केंद्रासाठी दोन हजार तेरा साली पुन्हा महापालिकेलाच विकली असून यामध्ये कोट्यवधी रुपयांचा घोटाळा झाला असून या व्यवहाराची चौकशी करावी अशी मागणी मनसेनं दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे.
पालिकेची जागा महानगरपालिकेला विकण्याचा भीम पराक्रम महापालिका प्रशासनानं केलेला आहे. साडेसहा कोटीचा घोटाळा या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून ज्यांनी ही जागा विकली आणि ज्यांनी ही जागा घेतली या दोघांचीही चौकशी करून त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांच्याकडून हे लुटलेले जनतेचे पैसे वसूल करावेत. एकशे सदतीस पाणी पुरावे सत्ताधारी पक्षाच्या नगरसेवकानं विरोधी पक्षाच्या नगरसेवकांना घेऊन या महापालिकेच्या आयुक्तांच्याकडे सादर केलेले आहेत.